नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळी रेसिपी पाहतोय, मसाला कैरी. साठवणीची चटकदार चटपटीत मसाला कैरीची रेसिपी पाहणार आहोत. एकदा बनवा आणि वर्षभर खा. कैरी म्हटले की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते. कच्च्या कैरीचं लोणचं, कैरीची चटणी, मुरंबा, कैरीचं पन्हं, कोणताही प्रकार असो, पाहता क्षणी खावेसे वाटते. आज आपण मसाला कैरी बनवणार आहोत. ही कैरी वर्षभर टिकते, जेवल्यानंतर मुखवास म्हणून खाल्ली जाते. तसेच कैरीची चटपटीत चटणी, सोलकढी आणि वाळवणीचे इतर पदार्थ यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन चेक करू शकता. ते पदार्थही तुम्हाला खूप आवडतील. तर चला, वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 किलो गावरान कैरी घेतलेली आहे. बाजारात पाहता कैऱ्या खूप यायला लागल्यात आणि बऱ्यापैकी स्वस्त आहेत. तर मी 1 किलो गावरान कैरी घेतलेली आहे. तुम्ही तोतापुरी किंवा राजापुरी कैरी घेऊ शकता. तुम्हाला ज्या प्रकारची आवडते त्या प्रकारच्या कैऱ्या घेऊ शकता. ह्या सर्व कैऱ्या खूप पाण्यामध्ये छानपैकी भिजत ठेवल्या आणि हाताने अशा चोळून घ्यायच्या, म्हणजे त्याला मातीची जे काही लागलं असेल ते स्वच्छ होईल. कैरी पाण्यात भिजत ठेवल्यामुळे त्याची साल पटकन निघते आणि कैऱ्या कडक होतात, त्यामुळे कैऱ्या पटकन कापल्या जातात. तर 2 तास पाण्यात ठेवल्यानंतर मी अशी एक एक कैरी काढून घेतलेली आहे ताटामध्ये आणि आता नॅपकिनच्या सहाय्याने एकदम कोरड्या करून घ्यायच्या, बिलकुल ओल्या ठेवायच्या नाहीत. साठवणीचे पदार्थ वर्षभर टिकणारे असतात, वर्षभर राहिले पाहिजेत, म्हणून त्यामध्ये बिलकुल पाण्याचा अंश ठेवायचा नाही. जर पाण्याचा अंश राहिला कैरीला बुरशी येऊ शकते आणि ते खराब होऊ शकतं, म्हणून थोडंसं काळजीपूर्वक करायचं आहे. कैऱ्या एकदम कोरड्या झालेल्या आहेत आणि आता पिलरच्या साहाय्याने त्याची साल काढून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर अशा प्रकारे मी सर्व साल काढून घेतलेली आहे. साल काढताना बघा, हाताला कुठेही ओलं लागलेलं नाही, म्हणजे कैऱ्या एकदम कोरड्या झालेल्या आहेत. याप्रमाणे सर्व कैरीची साल मी काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे साल निघालेली आहे आणि कैऱ्या घेऊ. आता कैरीचे उभे काप करायचे आहेत. यातील पहा की काही कैऱ्या आहेत ना त्या एकदम परिपक्व झालेल्या आहेत, काही कैऱ्या कोवळ्या आहेत. तर अशा प्रकारे कोळी तयार व्हायला लागलेली आहे पहा याच्यामधली. तर मी असे उभे काप करून घेणार आहे साईडने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करू शकता, म्हणजे चौकोनीही करू शकता, पण जर असे उभे काप केले तर दिसायलाही छान दिसतात. तर अशाच प्रकारे जी कोळी आहे ना त्याच्या साईडने जेवढं काढता येईल तेवढे मी गर काढलेला आहे आणि या सर्व कैऱ्यांचेही काप मी असेच उभे करून घेतलेले आहेत. उभे काप केल्यामुळे ते दिसायला सुरेख दिसतात आणि 1 किलो कैरीमध्ये एवढे परात भरून काप तयार झालेले आहेत. अगदी पटकन होतात, म्हणजे 5 ते 10 मिनिटात आपण ही कृती करू शकतो. कैरीचे काप कुठेही हाताला ओलसर लागत नाहीत, एकदम कोरड्या कैऱ्या आहेत.
चला आपण या कैरीला चटपटीत बनण्यासाठी त्यामध्ये काही जिन्नस ॲड करू. 1 चमचाभर साधं मीठ टाकलं, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, यामुळे रंग आणि चव सुरेख लागते. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली, यामुळे मसाला अगदी चटपटीत बनतो. पाव चमचा हळद टाकली, हळद कमी टाकायची म्हणजे मिरचीचा लाल रंग तसाच राहतो. काळ्या मिऱ्याची पावडर अर्धा चमचा टाकली, ती जाडसर करून घेतलेली आहे. आता मसाला कैरी अधिक चटपटीत करण्यासाठी चाट मसाला अर्धा चमचा टाकायचा, त्यामुळे मसाला कैरी अतिशय चटपटीत बनते. एकदा करून बघा. 3 चमचे पिठी साखर आहे ती टाकली. पिठी साखरेमुळे चव भन्नाट लागते, म्हणजे आंबट गोड चटपटीत तिखट अशी मसाला कैरी एकदम भन्नाट चवीची लागते. त्यानंतर काळं मीठ आहे, काळं मीठ 2 चमचे टाकायचं, कारण आपण साधं मीठ 1च चमचा टाकलेला आहे, काळं मीठ जास्त टाकायचं. त्यामुळे ही मसाला कैरी खाल्ली तरी पचनासाठी सुलभ जातं. जेवणानंतरच आपण ही कैरी खातो. हे सर्व मिश्रण हलक्या हाताने कालवून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाला कैरीच्या फोडीला लागेल. ही कृती अलगद हाताने करायची, फार चोळायचं नाही. सर्व मसाला छानपैकी लागलेला आहे. आता चव घेऊन पाहायची. या स्टेजला तुम्हाला जर त्यामध्ये तिखट मीठ ॲड करायचं असेल, काही मसाला ॲड करायचा असेल तर करू शकता, पण मी बनवलेला मसाला एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आता एक मोठं ताट घेतलेलं आहे, ताट स्वच्छ घ्यायचं, त्याला तेल वगैरे काहीही लावायची गरज नाही, फक्त ताट कोरडं असेल याची काळजी घ्यायची. आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कैरीच्या फोडी ठेवून द्यायच्या. दोन्ही कैरीच्या फोडीमध्ये अंतर असलं पाहिजे, जवळजवळ जर ठेवल्या तर त्याला पाणी सुटू शकतं, म्हणून कैरीच्या फोडी या दूर दूर ठेवायच्या आहेत. आणि अशा प्रकारे मी कैरीच्या फोडी ठेवून दिलेल्या आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशाच ठेवा तुम्ही. अगदी पटकन होतं, फार वेळ लागत नाही. पहा कलरही किती सुंदर आलेला आहे आणि दिसायला तर एक नंबर दिसतं. अशा प्रकारे 4 ताटं भरून कैरीच्या फोडी झालेल्या आहेत. मसाला कैरी बनवताना आपण कुठेही गॅसचा वापर केला नाही किंवा कुठे तेलही वापरलं नाही. उन्हामध्ये 2 ते 3 दिवस व्यवस्थितपणे सुकवून घ्यायच्या, कारण हा पदार्थ आपण शिजवून केलेला नाही, तर हा पदार्थ आपण कच्चाच करतोय, त्यामुळे व्यवस्थित वाळवून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर फॅनखाली सुकवत असाल तर थोडा जास्त वेळ तुम्हाला लागू शकतो. नेहमीचे कैरीचे पदार्थ खाऊन जर कंटाळला असाल तर या प्रकारे मसाला कैरी जरूर ट्राय करा. खूप पटकन होणारी आणि सोपी रेसिपी आहे. तर आवडली ना मसाला कैरीची रेसिपी? तर या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा. व्हिडिओ जर खरंच यूजफुल वाटत असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.